कुरूंदवाड येथे भाजपची प्रेस. कुरूंदवाड नगरपालिका निवडणुकीत भाजप स्वबळावर नगराध्यक्ष पदासह 17 जागेवर निवडणूक लढवणार असल्याची माहिती भाजपचे नेते संजय पाटील, पोपट पुजारी यांनी कुरूंदवाड येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली. कुरूंदवाड नगरपालिका निवडणुकीत राजर्षी शाहू विकास आघाडीविरोधात काँग्रेस अशी लढत असताना भाजपनेही गतिमान हालचाली करीत नगराध्यक्षासह 17 उमेदवार कमळ चिन्हावर उभे केले आहेत. याबाबत भाजपचे नेते संजय पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. कुरूंदवाड नगरपालिका निवडणुकीत भाजप स्वबळावर निवडणूक लढवत असून आमची लढत ही काँग्रेसबरोबर असल्याचा दावा पाटील यांनी केला. नगराध्यक्ष उमेदवारीवरून बबलू पवार यांची नाराजी दूर केल्याचे सांगितले. नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीरा जोशी यांनी कुरुंदवाडच्या शाश्वत विकास करण्यासाठी मी निवडणुकासामोरे जात असल्याचे सांगितले. यावेळी पत्रकार परिषदेला सुशांत पाटील, अनवर जमादार, औरंग शेख, रवींद्र शहापुरे, मुकुंद पुजारी, महेश चव्हाण यांच्यासह उमेदवार उपस्थित होते.
बाईट.
माझ्या विचारानं आणि कालच्या माझ्या माहितीप्रमाणे, मी घेतलेल्या रिपोर्टप्रमाणे कुरुंदवाडमध्ये आमची लढत ही काँग्रेसबरोबर होईल. काँग्रेस आणि भाजप हे देशातील सर्वात मोठे पक्ष आहेत आणि त्यामुळं निश्चितपणे आणि आज कुरुंदवाडमध्ये दोन पक्षाच्या अधिकृत चिन्हावर दोन पॅनल लढत आहेत, त्यामुळे काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच लढत कुरुंदवाडमध्ये होणार आहे.
नगराध्यक्ष उमेदवारीबाबत पक्षात जे रस्सीखेच सुरू होती त्याबाबत पडदा पडला?
नाही, पक्षामध्ये जिल्हाध्यक्ष तुमच्या नगराध्यक्ष पदाबद्दल किरकोळ वाद चालू होते, पण त्यानंतर निर्णय होऊन, चर्चा होऊन, म्हणजे इव्हन मुख्यमंत्र्यांच्यापासून, मान्य चंद्रराजापासून, गाडगे साहेबांच्यापर्यंत हे सगळ्या विषय चर्चा होऊन एक एक वाक्य त्यांनी सांगितलं की तुम्ही समीरा महेश जोशी यांना उमेदवारी द्यावी. त्यामुळे निश्चितपणे त्याबद्दलचं चर्चा झाली. जे दुसरे उमेदवार होते त्यांनाही बोलून सांगण्यात आलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टी हा प्रचंड मोठा अथांग सागर आहे, त्यामुळे येणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम भाजप निश्चित करेल आणि त्याची जबाबदारी मी घेतो.
मात्र सगळ्यात कमी वयात तुम्हाला उमेदवारी देऊन तुमच्यावर विश्वास टाकला, तुम्हाला काय वाटतंय?
खूप चांगलं वाटतंय. खूप काही लोक जे इथून ह्या पक्षातून बाहेर पडल्यामुळं मला ही संधी मिळाली.
निवडणुकीला समोर जाताना तुमचा काय उद्देश आहे?
युवकांना दिल्यामुळं, संधी दिल्यामुळं गावचा विकास करणे, पाण्याचे प्रश्न असतील किंवा पुराचे प्रश्न असतील, जे असे प्रश्न आहेत त्याच्यावर उपाय काढणे.
आत्ता ज्या प्रस्थापित दोन आघाड्या आहेत त्यांनी काय काम केलं शहरासाठी, काय तुम्हाला काय वाटतं त्यांच्याबद्दल?
त्यांनी त्यांच्या कार्यकालात केलं असेल काही काम, मला पण इतकं त्याच्याबद्दल काय बोलू इच्छित नाही मी. पण रस्ते वगैरे असतील त्याच्याबद्दल त्यांनी व्यवस्थित काम केलेलं नाही असं मला वाटतंय. कारण तुम्ही इथला जर मागचा रस्ता पाहिलात तर ते सगळं खड्डे वगैरे त्यांनी भरलेलं आहे.